जळगाव दामोदमध्ये तहसीलच्या कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र शासनाविरुद्ध प्रशासनातील महसूल कर्मचारी संघटना यांचे तिसऱ्या टप्प्यातील आंदोलन आज लेखणी बंद आंदोलन सुरू झाले होते. अखेर मागण्या मान्य झाल्याने त्यांनी आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सोमवारपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. संघटनेचे पदाधिकारी यांनी आमच्या मागण्या ह्या एकोणीसशे ब्याऐंशीच्या जुन्या पेन्शनच्या निकषानुसार दोन हजार पाच नंतर सेवेत लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळावी, तसेच राज्य शासनाने सुधारित आकृतीबंध तयार करून तो मंजूर करावा, अव्वल कारकून संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात तात्काळ नोंद द्यावी, नक्की करावी व महसूल सहाय्यकाचा ग्रेड पे चोवीसशे करावा व प्रशासनात आणि महसूल कर्मचारी यांची नियुक्ती पदे तत्काळ भरावी, तसेच महतू महसूल प्रशासनातील अविभाज्य भाग चतुर्थ श्रेणीतील कर्मचारी यांचे पदे सुद्धा जे रिक्त आहेत ते तत्काळ भरण्यात यावे, कोतवाल कर्मचारी यांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्यावा, त्यांच्या पदोन्नतीचा मार्ग मोकळा करावा, अशा विविध प्रकारच्या मागण्या आमच्या आहेत असे ते म्हणाले. या आंदोलनात महसूल कर्मचारी संघटनेचे तालुका अध्यक्ष प्रशांत गवई, सचिव सुनील बोंगे, उपाध्यक्ष प्रमोद राजपूत, सदस्य मनोज भारंबेसह सर्व तालुका महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे महिला सह पुरुष पदाधिकारी उपस्थित होते. जनतेला नाहक त्रास होत असल्याने त्यांनी दिलगिरी सुद्धा व्यक्त केली.
महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या विविध मागण्याच्या संदर्भात याच्या अगोदर आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे आणि चरणबंद आंदोलनाची निवेदन देण्यात आले असून देखील शासनानं अद्यापही कोणत्याही प्रकारे कार्यवाही केली नाही आणि त्याचाच परिपाक म्हणून आज आम्ही या ठिकाणी बेमुद बेमुदत आंदोलन करत आहोत. आम्ही बुधवार दिनांक सतरा दहा दोन हजार दोन हजार चोवीस रोजी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही काळ्या फिती लावून काम करण्याचं काम केलेलं आहे, परंतु शासनानं आणखी कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून गुरुवार दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी जेवणाच्या सुट्टीत कार्यालयाच्या गेटवर निदर्शने केलेली आहेत. त्याचप्रमाणे शुक्रवार दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी लेखणी बंद आंदोलन केलेलं आहे आणि आज या तीन आंदोलनामध्ये देखील शासनाने कुठल्याही प्रकारे त्यांनी भूमिका घेतली नाही, म्हणून आम्हाला नाविलाजाने या ठिकाणी बेमुदत संपावर जाण्याचा पर्याय हा शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. वास्तविक पाहता या ठिकाणी जनतेचे मोठ्या प्रमाणावर काम आहेत. आम्ही जनतेचे सेवक आहेत. जनतेचे प्रत्येक काम करण्याचा उद्देश हा आमचा आहे. परंतु शासन शासनाने जे कर्मचारी नेमले आहेत या स कर्मचाऱ्याच्या देखील काही मागण्या आहेत. त्या मागण्या शासन साप धुडकावत लावत धुडकावून लावत आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे, त्या मागण्यांना केराची टोपली दाखवत आहेत. परंतु आम्हाला देखील मुलं बाळ आहेत, आम्हाला देखील कुटुंब आहेत, आम्हाला देखील परिवार आहे. तेव्हा आमच्या मागण्याकडे जर शासनाने दुर्लक्ष केले तर आम्ही हे जे कामबंद आंदोलन आहे हे कामबंद आंदोलन ज्यावेळी जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होणार नाहीत तोपर्यंत हे आमचं आंदोलन हे अविरतपणे कायम राहील. जोपर्यंत आमल्या जोपर्यंत आमची जी वरिष्ठ संघटना आहे या वरिष्ठ संघटनेकडून आम्हाला निर्देश प्राप्त होत नाहीत तोपर्यंत हे काम आमचं हे अविरतपणे सुरुवात सुरू राहणार आहे. या ठिकाणी जनतेला जो त्रास होणार आहे त्या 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 त्रासाबद्दल मी संघटनेच्या वतीने सर्व जनतेची जाहीरपणे नम्रपणे या ठिकाणी माफी मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो.